नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
तळेगाव दाभाडे स्टेशन परिसरात हॅचिंग स्कूल आणि मेथोडिस्ट स्कूल समोरील रस्त्याच्या समोर शुक्रवारी दिनांक 14 फेब्रुवारी रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास ओसाड परिसरात वाळलेल्या झुडपांना आणि झाडांना आग लागली होती. यावेळी परिसरात धुराचे उंचच उंच लोट दिसत होते. यामुळे नागरी वस्तीत आणि जवळील दुकानात घबराट झाली होती. आगीत कसलीही जीवितहानी झालेली नाही. आगीच्या ठिकाणी आग विझविण्यासाठी तळेगाव दाभाडे नगर परिषदेची आणि वडगाव मावळ नगरपंचायतीची अग्निशमन वाहने आणि कर्मचारी तेथे तातडीने दाखल झाले. अग्निशमन कर्मचारी आकाश ओहाळ, धीरज शिंदे, अनुपम सिंग, शेखर खोमणे, निरंजन भेगडे, ताहीर मोमीन, हनुमंत तुमकर, विनोद ढोरे, समीर दंडेल, अक्षय घोडके आणि स्थानिक नागरिकांनी सुमारे तासाभरात आग आटोक्यात आणली. आगीचे कारण समजू शकले नाही. अग्निशमन बंब तातडीने आले नसते तर सभोवतालच्या नागरी वस्तीमध्ये आणि दुकानात आग पसरण्याचा धोका होता. तळेगाव दाभाडे परिसरात अशी वाळलेली झुडपे डीपी रोड आदी ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत. ती झुडपे वाळलेली असून सध्याच्या कडक उन्हामुळे आणखी वाळतील आणि आग लागण्याच्या घटना वारंवार घडण्याची शक्यता असून नागरी वस्तीत जीवित आणि आर्थिक हानी होण्याची दाट शक्यता आहे. तसेच तळेगाव स्टेशन भागात आनंदनगर परिसरातही वाळलेल्या झुडपांना 3 वाजण्याच्या सुमारास आग लागली होती. ही आग अर्ध्या तासात विझवण्यात आली. अशा दोन घटना तळेगाव दाभाडे परिसरात घडल्या आहेत. यामुळे नागरिकात घबराट झाली आहे. तरी प्रशासनाने या घटनेची दखल घ्यावी अशी परिसरातील नागरिकांची मागणी आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.